नमस्कार.
खूप दिवसानंतर तुमची भेट घ्यायला आलो. तर काय नवीन कलेक्शन आलंय असं समजलंय.
येस येस नक्कीच. नवीन म्हणजे भरपूर सारा कलेक्शन आलाय. जेव्हा पण आपण व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओमध्ये नवीन व्हरायटी नवीन कलेक्शनच दाखवतो.
हो.
रिसेंटली आत्ताच आता बिग बॉस विनर सूरज चव्हाण आपल्याकडे बसता बनवले.
सूरज चव्हाण बरोबर. लग्नाचा बस्ता बांधून गेला.
आम्ही बघितला आम्ही
हा.
नक्की नक्की.
बघितला.
आम्ही बघितलं सुद्धा आणि त्याचं
लग्नाचे बस्ते म्हणजे डेलीच्या डेली आपल्याकडे भरपूर
चालूच आहे हो.
हम्म.
लांबून लांबून कस्टमर येतात.
हो आता पण आहे गर्दी आम्ही बघितली
हो बस्ते
हा.
स्वतःहून खूप सारे आहेत हो.
चालूच आहेत कंटिन्यू आणि म्हणजे लांबून लांबून बोलायला गेलं तर पेण अलिबाग रोहा नागोठणे माणगाव इकडे जर बघायला गेलो नवी मुंबई मुंबई अंधेरी व वर्सोवा जे जोगेश्वरी पासून आपल्याकडे कस्टमर येतात.
सगळीकडून म्हणजे येत आहेत.
बरोबर. चला कलेक्शन बघून घेऊया.
तर चला आता बघून घेऊया आपण कलेक्शन.
सगळ्यात पहिले तुम्हाला मी एकदम हॉट लग्न बस्त्याला चालणारी व्हरायटी बाराशे रुपये जोडी अक्कासाहेब
बाराशे रुपये.
बाराशे रुपये जोडी वाव.
पैठणी.
छान.
अक्कासाहेब पैठणी. एकदम
ब्लाऊज एकदम सॉफ्ट आहे.
अक्का साहेब पैठणी.
फक्त सहाशे रुपयाला पडणार आहे.
सहाशे रुपयाला.
फक्त सहाशे रुपयाला. कलर बघा याचे किती छान कलर आहे. इंट्रोला तुम्हाला छानपैकी व्हरायटी दाखवणार.
वा.
Two in one colour.
फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला पैठणी मिळणार आहे तुम्हाला. कलर किती सुंदर आहेत बघा.
अरे वा. मस्त.
सुपर असे कलर्स आहेत. हे बघा.
आणि आपण खूप वेळेला सांगितलेलं आहे दादाच्या शॉपमध्ये जेव्हा पण येणार कलरची तुम्ही टेन्शन घेऊ क्वांटिटी.
हे बघा. क्वालिटी बघा क्वालिटी एकदम सॉफ्ट क्वालिटी आणि याला डबल कॉम्बिनेशन आहे.
हा.
सिल्वर गोल्डन दोन्ही येणार आहे.
वाव.
कॉन्ट्रास्टची बॉर्डर पैठणी बॉर्डर एकदम नरम कपडा सहाशे रुपयाला. ज्याला पन्नास शंभर दोनशे पाचशे पीस पाहिजे असतील तुम्ही जर बोलाल का आता एक हजार पीस पाहिजे तरी तुम्हाला माझ्याकडे रेडी भेटेल.
देणार. कारण बघा इथे भरलेला बघ किती आहे.
याचे कलर पण बघा सुंदर आणि हे बघा डेमोवर लावलेले सुद्धा आहेत.
डेमोमध्ये बघ किती सुंदर प्रत्येक स्किन टोनला
हो.
सुपर असं एकदम.
प्रत्येकाच्या याला वेगवेगळा कलर सुंदर दिसतोय. खूप सुंदर आहे.
हो. खूप सुंदर.
तर लग्नाच्या बस्त्यासाठी भरपूर अशी व्हरायटी आलेली आहे. तर लवकरात लवकर या व्हिजिट करा. Dwarkadhish saree center Palspe फाटा इथे.
नक्की. बाकी सर्व माहिती आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिले गुगल मॅप सुद्धा दिलाय. तुमची पर्सनल गाडी सुद्धा घेऊन येऊ शकता इथे.
येस हो हो हो.
ओके.
तुम्हाला डेली वेअरचे ना दादा फॅन्सी मध्ये
जेवढे पाहिजे हजार दोन हजार चार हजार जेवढे पाहिजे तेवढे तुम्हाला इथे
ए गौरी. शंभर रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
शंभर रुपयापासून.
शंभर रुपयाला दीडशे रुपयाला तुम्हाला मिक्समध्ये साड्या भेटतील.
मिक्स मध्ये हा.
फ्रेश माल भेटेल पण मिक्समध्ये भेटतील.
फ्रेश माल. ओके.
आणि जर लग्नासाठी म्हणजे हळदीला द्यायला वगैरे आपल्याला लागतात
लागतात बरोबर हा
हा हा बरोबर.
चारशे पाचशे हजारचा लॉट लागतो
चारशे हा.
हम्म.
तर ते दोनशे रुपयापासून सुरुवात आहे सिंगल कलरमध्ये.
दोनशे रुपयापासून.
दोनशे दोनशे वीस दोनशे तीस दोनशे चाळीस सिंगल कलरमध्ये पाहिजे तेवढी व्हरायटी मिळणार आपल्याकडे.
ओके. ओके.
एक एक स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणारच आहे. आता बघा हा एक पॅटर्न दाखवणार आहे तुम्हाला. एकदम सॉफ्ट कपडा नरम.
जरी पण आहे बघा किती सुंदर
साडी बघा किती मस्त पूर्ण जरीची लाइनिंग येईल एकदम नरम कपडा.
ओके.
एकदम सॉफ्ट आहे.
ब्लाऊज बघा ब्लाऊज पण छान आहे हा ब्लाऊज.
वाव पूर्ण जरीचा आहे बघा.
हा पदर. आणि याचे कलर सुद्धा खूप सुंदर इंग्लिश कलर आहे तिला.
वाव.
छान.
साडीची कॉस्ट फक्त आणि फक्त दोनशे रुपये.
दोनशे रुपये साडीची प्राइस.
सुंदर.
ज्याला दोनशे चारशे पाचशे पीस पाहिजे असतील हे बघा. दोन हजार पीस आलेले आहेत.
फुल स्टॉक.
आत्ता दोन हजार पीस आलेले आहेत.
द्वारकाधीश साडी सेंटर आपल्या
अच्छा आत्ताच आलेले आहेत का?
हो दोन हजार पीस आलेले आहेत.
नवी मुंबईमध्ये असं आहे ना अब
म्हणजे डे टू डे म्हणजे अपडेट होतच राहते नवीन नवीन कलेक्शन.
रोज रोज डेलीच्या डेली अपडेट आहे आपल्याकडे.
हम्म.
हे बघा दोन हजार पीस आलेले आहेत. ज्याला कुणाला पाचशे दोनशे शंभर हजार पीस पाहिजे
पटकन म्हणजे घेऊन जाऊ शकतो.
हा.
रेडी भेटणार. कलर सुद्धा सुंदर. आणि तीन कलर नेहमीप्रमाणे आपल्या डेमोवर सुद्धा आहेत बघा किती छान कलर आहेत.
हो.
एकदम युनिक कलर वाटतात हा बरोबर.
एकदम डिफरंट कलर आहेत. युनिक कलर
आणखीन मला सांगायला हे आवडेल द्वारकाधीश साडी सेंटर आपल्या नवी मुंबईमध्ये जेवढे पण म्हणजे जेवढे पीस पाहिजे ना तेवढे तुम्हाला अवेलेबल करते.
हो अवेलेबल करून देणार बरोबर.
हजार दोन हजार जेवढे जेवढे पाहिजे तेवढे.
वेट नाही करायला लागणार तुम्हाला.
कस्टमर खूप लांबून लांबून येतात.
हा.
जास्त करून आपले आगरी कोळी लोक जे आहेत सिंगल कलर
बरोबर.
हम्म.
लागतात आपल्याला.
Single color लागतात बरोबर.
लग्नाला लग्नाला द्यासाठी हळदीला जे थाट
हा.
हम्म हम्म
महिला मंडलच्या.
पत्रिकेबरोबर देतो आपण तर दोनशे चारशे पीस हजार पीस पाहिजे असतील
बरोबर हा.
हा.
ते त्यांना कुठे मिळणार नाही. कल्याण भिवंडी ठाणा डोंबिवली तुम्ही दादर मुंबईला कुठेही जा कुठे मिळणार नाही रेडीमध्ये.
बरोबर. आणि
आपल्याकडे शंभर टक्के भेटणारच भेटणार.
म्हणजे परत जायला नाही लागणार जरी
आणि मेन म्हणजे त्यासोबत क्वालिटी पण भेटणार.
येस येस
एकदा आले तर बरोबर.
आताची क्वालिटी दोनशे रुपयाची साडीची क्वालिटी काय होती?
कुठेच नाही मिळणार हे एकदम भारी आहे.
आणि रेडीमध्ये स्टॉक देतोय.
हा.
याशिवाय जर ऑर्डर पाहिजे असेल तर ऑर्डरनी सुद्धा मिळणार. भारी साड्या पाहिजे असतील पाचशे आठशे हजारवाल्या त्या सुद्धा आपल्याकडे रेडी स्टॉक रेडी माल याच्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे.
बरोबर प्राईज
खूप सारा असा रेडी माल तुम्हाला मिळणार आहे. परत एक अजून एक गोष्ट सांगायची या व्हिडिओच्या माध्यमातून.
हा.
खूप सारे कस्टमरचे कॉल्स येतात की तुमचा भिवंडीला दुकान आहे का? तुमचा उल्हासनगरला दुकान आहे का? तुमचा कल्याणला दुकान आहे का?
ओके हा.
तर आपला कल्याण उल्हासनगर भिवंडी इथे कुठलीच ब्रँच नाही कुठलीच शाखा नाही इथे कुठलंच दुकान नाही.
ओके.
आपला पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौक ओल्ड पनवेल.
बरोबर.
पळस्पे फाट्याला ही जी खूप मोठी खूप मोठी म्हणजे सर्वात मोठा
बरोबर.
मोठा
आउटलेट आहे.
हा.
बरोबर.
इथे तुमची फोर व्हीलर शंभर जरी गाड्या आल्या तरी फुल पार्किंग आहे.
हा.
बरोबर.
हम्म.
नवी मुंबईमधला सर्वात मोठा शॉप.
शंभर बसते बसले असतील तरी सुद्धा जागा कमी पडणार नाही आणि स्टॉक तर अजिबातच कमी नाही पडणार.
हा.
एवढा मोठा स्टॉक आणि एवढी मोठी दुकान आहे आपली इथे.
स्टॉक आहे बरोबर.
आणि तिसरी ब्रांच?
तिसरी ब्रँच आहे आपली खोपोली फाट्यावर बस डेपोच्या समोर.
ओके.
म्हणजे जे कोणी कर्जतवाले खोपोली लोणावळा त्या बाजूचे कस्टमर आहेत ते
त्यांना जवळपास पडेल.
हम्म.
खोपोलीला जाऊन तिथे खरेदी करू शकतात.
येऊ शकतो.
तर जेवढे पण बघताय तर लक्षात ठेवा तीन ब्रांच आहेत ना?
हो.
पनवेलमध्ये पळस्पे फाटा आणि खोपोली.
खोपोली फाटा.
ओके.
सगळ्यात मोठी जी ब्रांच आहे इथे पळस्पे फाट्यावर.
पळस्पे फाट्यावरती.
इथे कशी चारी बाजूनी कनेक्टिव्हिटी आहे. नवी मुंबई मुंबई
हो बरोबर.
अलिबाग इथून सर्व मुंबईचं.
अलिबाग पेण रोहा नागोठणे सगळीकडून कस्टमर इथे आहेत आणि पार्किंग फार मोठी आहे.
हो.
बरोबर.
जागा सुद्धा कस्टमरला स्पेस सुद्धा भरपूर आहे स्टॉक सुद्धा खूप सारा आहे.
स्पेसेस. हा.
तर इथे तुम्ही जर आले तर बेस्ट राहणार आणि चांगली तुम्हाला सर्व्हिस सुद्धा चांगली भेटेल व्हरायटी सुद्धा खूप
हम्म.
स्टाफ पण खूप सारा आहे.
सुद्धा आणि एकदम
स्टाफ खूप
खूप आहे.
होलसेल रेटमध्ये मिळणार तुम्हाला.
बरोबर हो.
आता बघा तुम्हाला हा एक पॅटर्न दाखवणार आहे. आपला द्वारकाधीश मिलचा स्वतःच्या
हा बरोबर.
अच्छा.
मिलमधली.
मॅन्युफॅक्चरिंग.
एकदम सॉफ्ट कपडा.
बरोबर बघ खूप सुंदर.
फक्त आणि फक्त ही सुद्धा तुम्हाला दोनशे रुपयाला मिळणार आहे.
दोनशे रुपयाला.
शंभर दोनशे पाचशे हजार पीस जेवढे पाहिजे तेवढे तुम्हाला ऑर्डरने बनवून मिळतील. रेडी सुद्धा माल भेटेल. खूप सारा माल आहे तुम्ही बघू शकता तुमच्या पाठीमागे.
हो.
आणि यातले चार कलर्स येतील खूप सुंदर असे कलर. वाईन कलर मेहंदी कलर आणि ब्लू कलर.
हम्म.
त्यानंतर हा एक तुम्हाला मिळणार आहे मरून कलर.
बरोबर.
मरून कलर.
चारही कलर सुंदर आहेत. ज्याला कुणाला एक कलरच्या साड्या पाहिजे असतील त्यांनी आवर्जून इथे भेट द्या. एक कलरच नाही तुम्हाला सेट वाईज जशा पाहिजेत पाहिजे तेवढ्या आणि पाहिजे तसा माल तुम्हाला इथे द्वारकाधीश साडी सेंटर पळस्पे फाटा इथे तुम्हाला मिळणार आहे.
ओके.
स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि शक्य तेवढा आपला हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय तो तुमचे मित्रमैत्रिणी तुमचे नातेवाईक आहेत त्यांना जास्तीत जास्त शेअर करा.
हम्म, हम्म. बरोबर.
ज्याला कुणाला बस्ता बांधायचा असेल तर त्यांना सुद्धा होलसेल रेटमध्ये इथे साड्या उपलब्ध होतील आणि त्यांचा सुद्धा थोडाफार का असेना जर फायदा
हेल्प होईल
हे
नक्कीच होईल.
त्यांना.
ना बरोबर.
शंभर टक्के त्यांचा फायदा होणार. एकदम होलसेल रेटमध्ये आपल्याकडे साड्या मिळणार आहेत.
फक्त ना फक्त याची प्राइस काय?
दोनशे रुपये फक्त दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
सिंगल कलरमध्ये मिळणार आहे. पाहिजे तेवढा स्टॉक एका कलरमध्ये.
हा. आणि द्वारकाधीश साडी सेंटरचा एक आपला युट्यूब चॅनल सुद्धा आहे ना?
हो युट्यूब चॅनल पण आहे आपला इंस्टाग्राम चॅनल सुद्धा आहे. त्याला सुद्धा तुम्ही शेअर आणि फॉलो करा सबस्क्राईब करा.
ओके.
त्याच्यावर तुम्हाला रोजच्या रोज नवीन नवीन साड्यांचे अपडेट सुद्धा मिळत राहतील.
अपडेट सुद्धा मिळेल. तर सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले लिंक पण दिलेली आहे. नक्की चेकआउट करा सबस्क्राईब करा आणि फॉलो पण करा.
आता तुम्हाला दाखवणार आहे खूपच जबरदस्त अशी व्हरायटी एकदम प्रीमियम पॅकिंगमध्ये पाऊच पॅकिंग कॅटलॉग पीस
किती
वा.
एकदम सॉफ्ट कपडा कॅडबरी सिल्क
किती सुंदर आहे बघा डिझाईन ना.
शालूची डिझाईन येणार आहे.
खूप सुंदर.
याच्यामध्ये चार कलर्स येतील आणि दहा डिझाईन येतील.
ओके.
डिझाईन वेगवेगळे.
चार कलर दहा डिझाईन.
दहा डिझाईन वेगवेगळ्या डिझाईन कलर पण
अरे वा.
सुंदर.
मिळतील. याच्यामध्ये तुम्हाला जर पाहिजे असतील पन्नास शंभर दोनशे पीस बनवून सुद्धा ते सुद्धा मिळणार आहे. आणि याच्यातली तुम्हाला दुसरी डिझाईन सुद्धा दाखवणार आहे ती सुद्धा आपल्या डेमोवर.
अच्छा म्हणजे
हे बघा.
वाव कलर बघा किती सुंदर एकदम इंग्लिश कलर आहे.
स्मॉल बुट्टा बॉर्डर बघा किती छान आहे मीनाकारी बॉर्डर.
सुंदर. प्रत्येक बॉर्डरचा डिझाईन वेगळा आहे बघा किती सुंदर.
हो. सुंदर लुकमध्ये पॅटर्न आलेला आहे. छान व्हरायटी आहे. कॉस्ट सुद्धा एकदम स्वस्त आहे. पंचवीसशे रुपयाची आहे, त्यात वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे.
ओके.
फक्त आणि फक्त तुम्हाला ती पडणार आहे दोन हजार रुपयाला.
दोन हजार रुपयाला वीस टक्के डिस्काउंट.
छान मस्त.
हो.
किती सुंदर एकदम प्रीमियम लुक येईल बघा.
याच्यामध्ये दहा डिझाईन्स येतील आणि कलर सुद्धा खूप सारे येतील.
आणि ही जी ऑफर ठेवली ही क- काय असं म्हणजे लिमिटेड आहे का? म्हणजे
लिमिट आहे का?
लिमिटेड लिमिटेड स्टॉक असेपर्यंतच असणार आहे.
ओके.
आता तरी माझ्याकडे यातले हजार पीस आलेले आहेत.
अच्छा ठीक.
हजार पीस आलेले आहेत.
हो त्याच्यामुळे ही ऑफर दिलेली आहे.
ओके.
लवकर लवकर व्हिजिट करावं लागेल. तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघाल त्याच्यानंतर तुम्ही लगेच इथे या व्हिजिट करा. तुमची आवडती साडी घेऊन जा.
साडी माहिती आहे तुम्हाला ही?
नाही.
नाही माहिती?
नाही.
पण मला वाटतं दाखवल्यानंतर माहिती पडेल. जास्वंदीचं फुल.
जास्वंद पूर्ण हा फ्लावर आहे बरोबर.
अच्छा.
ही जास्वंदी पैठणी.
जास्वंदी पैठणी.
पैठणीचे प्रकार ट्रेंडिंगमध्ये आहेत.
ट्रेंडिंग आहे का आता? ओके.
पैठणीचे प्रकार खूप सारे आहेत आपल्याकडे. नारायणपेठ पैठणी अक्कासाहेब पैठणी मुनिया पैठणी परत अं, ही आपली गोमाता पैठणी.
बरोबर. हम्म.
ओके.
म्हणजे एवढे प्रकार आहेत पैठणीचे.
बरोबर. जेवढं जसं डिझाईन त्याला जसं नाव.
हो हो हो. राजलक्ष्मी पैठणी. आता ही जास्वंदीमध्ये आहे.
पूर्ण हा
हा.
हो.
बॉर्डरला जास्वंदीचा फ्लावर आहे.
याचा कॉन्ट्रास्ट पदर येईल तक्षशिला पैठणी वगैरे भरपूर सारे खूप सारे प्रकार आहेत आपल्याकडे.
बरोबर.
स्टॉक बघ बघा तुम्ही. याचा डेमो हे बघा किती सुंदर. याच्यामध्ये ब्लॅक कलर पण एक आहे.
किती सुंदर वाटते हो.
ब्लॅक कलर लावलेला नाही.
ब्लॅक कलर पण आहे. ओके.
ब्लॅक कलर सुद्धा आहे.
आणि सिल्वर आणि गोल्डनचं हे आहे ते.
डबल कॉम्बिनेशन आहे याला.
हा बरोबर.
बघा किती सुंदर असं वाटतंय बघा.
फ्लावर किती अट्रॅक्टिव्ह वाटतात ना व्हिडिओ मध्ये पण.
हा.
रिअल मध्ये पण खूप सुंदर आहे.
जास्वंदी पैठणी.
जास्वंदी पैठणी.
ओके.
खूप सारे प्रकार आहेत आपल्याकडे पैठणीचे. कमीत कमी तुम्हाला पंधरा ते वीस प्रकार आपल्याकडे बघायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत
पैठणीचे.
अच्छा.
हे आपण एकच बघितलं आता.
पैठणीमध्ये.
हा.
असे खूप सारे आहेत.
आणि आता जो आहे पहिल्यापेक्षा आपण प्रीमियम लुकमध्ये ज्या साड्या घ्यायला कस्टमर खास वाशी डोंबिवली ठाणा दादरला जायचा
हम्म
ओके.
हिंदमाता
हम्म.
हम्म.
तर तो कलेक्शन आता आपण आपल्या इथे चालू केलेला आहे. दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास हजार पर्यंतची पैठणी
बापरे.
Okay.
साऊथ सिल्क साडी आपल्याकडे आता आपण चालू केलेलं आहे.
ओके. आहेत का अवेलेबल?
हो त्याच हो आहेत ना ते दाखवणार आहे पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला
ओके.
Okay okay. Step by step.
कंटिन्यू मध्ये.
Okay.
त्यासाठी व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा.
Continue.
म्हणजे नवीन नवीन डिझाईन नवीन नवीन कलेक्शन पूर्णच कलेक्शन आपण एका व्हिडिओमध्ये
कलेक्शन बघायला मिळेल बरोबर.
एका
एका व्हिडिओ
दाखवू
व्हिडिओमध्ये
नाही दाखवू शकत.
शकत नाही.
कव्हर नाही करू शकत.
आणि एवढा स्टॉक आहे तुम्ही तर बघू शकता मागे किती स्टॉक आहे.
त्यासाठी हो त्यासाठी प्रत्यक्षात व्हिजिट करावी लागेल.
हो.
हा.
व्हिजिट केल्यानंतरच तुम्हाला कळेल की आपल्याकडे माल किती आहे आपण
किती आहेत किती
हम्म.
देतोय काय ते.
कल बरोबर.
आणि त्या ज्या प्युअर सिल्कच्या साड्या आहेत त्या खरेदीला तुम्हाला म्हणजे निश्चितच माझ्याकडे कमीत कमी तुमचा दहा ते पंधरा हजार रुपयाचा बेनिफिट प्रॉफिट होणारच.
हो.
कारण प्रत्येक शोरूमला त्याची एवढी किंमत असते की काही त्याला हिशोबच नाही. कारण प्युअर सिल्क प्युअर हँडलूमचा कपडा असतो तो पैठणीमध्ये साऊथ
बरोबर. हम्म बरोबर. खूप महाग असत.
हम्म.
सिल्कमध्ये. आणि ते आपण इथे होलसेल रेटमध्ये देतो कस्टमरला
ओके.
ठीक आहे बघूया.
आणि खूप जणांचा क्वेश्चन पण असते का म्हणजे व्हिडिओ जेव्हा आपण अपलोड केल्यावरती बोलतात का आम्हाला ऑनलाईन मिळेल का? तर आम्ही तुम्हाला सजेशन देऊ तुम्ही ना प्रत्यक्ष इथे या बघा
बरं. ऑफलाईनच शॉपिंग
बघा.
कारण ऑफलाईन तुम्ही जे बघून घेणार साडी.
करा हो.
ऑनलाईन मध्ये काय होतो तुम्हाला कपडा कळत नाही.
कळत नाही बरोबर.
हा.
कस्टमर बोलतो आम्हाला ही साडी पाठवा.
कलर कळत नाही. हम्म.
हा.
पाठवल्यानंतर कस्टमरला ती पोचते नाही पोचते. कस्टमर तर आम्हाला पहिले पैसे पाठवतात.
बरोबर.
बरोबर.
हा.
त्यानंतर त्यांना ती काही दुकानदार डिफेक्ट साड्या पाठवतात.
हम्म हम्म.
बरोबर.
काही त्याच्यामध्ये काही फ्रॉड होतो.
हो हो बरोबर.
हा बरोबर.
चार साड्यांच्या ठिकाणी तीनच साड्या पोचतात.
हा.
होतोय असा ऑनलाईन मध्ये शॉपिंगमध्ये होतोय.
त्यानंतर मग हो भरपूर सारा
होतोय.
हम्म.
असा फ्रॉड होतो. त्याच्यामुळे मी कस्टमरला एकच सजेस्ट करतो नेहमी पहिल्यापासून की तुम्ही दुकानात या तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी कपडा बघा कलर बघा तुमची चॉईस बघा आणि प्रत्यक्षात तुम्ही आल्यानंतर एकच्या ठिकाणी तुम्हाला दहा व्हरायटी बघता येते.
हा. बघता येतील बरोबर.
बघता येते बरोबर.
आणि इथे आल्यावरती मी तुम्हाला चॅलेंज पण देतोय तुम्ही खाली हात जाणारच नाही.
जाणच नाही बरोबर.
शंभर टक्के जाणार.
इथना तुम्ही शॉपिंग करून जाणार म्हणजे जाणारच.
बरोबर.
आणि तुम्ही जे विचार केला ना त्याचे कितीतरी पट्टीन तुम्ही शॉपिंग करून जाणार.
हो.
एवढं सुंदर सुंदर साड्या आणि भरपूर सारा स्टॉक भेटेल तुम्हाला इथे.
कारण प्रत्येकाचे बजेट अनुसार पण आहे.
हा.
असं नाही की एकदम हाय रेंजचे की तुम्ही नाही घेऊ शकत.
येस येस येस
बजेट अनुसार खूप सुंदर सुंदर साड्या आहेत.
बरोबर. हा.
आता बघा हा एक तुमच्या पाठीमागे पॅटर्न लावलेला आहे.
ओके.
केरला कॉटनमध्ये.
केरला कॉटन.
हे बघा.
अरे हा बरोबर.
तू खोलून दाखव साऊथ इंडियन साडी.
सुंदर असे. हे बघा.
हा.
सुंदर.
वाव.
म्हणजे आपले आता दत्त जयंती आहे हरिनाम सप्ताह आपल्या बारा महिने चालूच असतो आपल्या
चालूच आहे.
बरोबर.
गावामध्ये.
हो बरोबर.
याच्यामध्ये तुम्हाला शंभर दीडशे.
दोनशे पाचशे पीस पाहिजे असतील मिळणार.
मस्त. पूर्ण प्युअर कॉटन आहे.
मस्तपैकी प्युअर कॉटनमध्ये येणार आहे साऊथ सिल्क केरला कॉटन हे बघा.
मस्त. वाव.
वा सही.
खूप सुंदर.
छान व्हरायटी छान डिझाईन्स आहे त्याच्यात. वेगवेगळ्या डिझाईन्स भेटतील तुम्हाला. मस्त व्हरायटी आहे.
हम्म बरोबर डिझाईन वेगळी आहे बरोबर.
हम्म.
हो भजन कीर्तन हरिनाम सप्ताहासाठी
बरोबर. व्हाईट
हा त्याच्यासाठी एकदम
छान व्हरायटी आहे.
कलर पण पाहिजे. पूजे वगैरे
बेस्ट एकदम हा.
हो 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 हो.
साठी पण हे चालतात कलर.
हा.
आता आपले कसे बाराही महिने आपल्या गावामध्ये गावकीचे प्रोग्राम चालूच असतात मंदिराचे प्रोग्राम चालूच असतात.
बरोबर हा.
त्याच्यासाठी तुम्हाला एक मॅचिंग करायची असेल त्यासाठी सुद्धा एकदम असा उपलब्ध असा पर्याय तुम्हाला मिळणार आहे की इथे तुम्हाला द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये रेडीमध्ये तुम्हाला माल मिळेल.
बरोबर.
चला वरती जाऊया आता.
तर आता आपण वरच्या फ्लोअरला आलोय. बापरे! जसं आपण एंटर केला बघा स्ट्रेट फॉरवर्ड.
जहाज आहे साड्यांचा.
हे बघा हे फक्त शंभर रुपयाला जसं मी तुम्हाला सांगितलं पहिले
किती साड्या साड्या.
शंभर रुपयाला.
मिक्समध्ये भेटेल.
अच्छा अच्छा मिक्स मध्ये हा.
हे बघा पूर्ण बॉक्स बघा. बॉक्स पॅकिंग शंभर रुपयाला.
म्हणजे सगळे श- शंभर रुपयेवाला आहे. ओके बघा.
ओके.
हे बघा बॉक्समध्ये पण हे तुम्हाला एक कलरमध्ये नाही मिळणार.
बॉक्स पॅकिंग पण आहे जर कोणाला द्यायचं नाही नाही
सिंगल
याच्यामध्ये तुम्हाला
वेगवेगळे कलर.
सिंगल कलर.
हा सिंगल सिंगल मिक्स माल मिळणार. हे बघा.
हम्म
ओके तरी शंभर रुपयाचे
हे
साड्यांचा खजाना आहे.
सेक्शन.
व्हाईटमध्ये बघा व्हाईटचं कलेक्शन
किती सारे आहेत बघा.
वा.
येलोचं कलेक्शन आपल्याला हळदीला द्यायसाठी.
मी मी खूप वेळा व्हिडिओ मध्ये सुद्धा बोललोय का द्वारकाधीश साडी सेंटरवाल्यांशी कोणच चॅलेंज म्हणजे घेऊ नाही शकत. जेवढे
तोड नाही होत.
शंभर टक्के गॅरंटीने
पाहिजे तेवढे कोण नाही घेऊ शकत.
तोड नाही तोड नाही.
सांगणार आपण. हे बघा आता हे बघा येलो कलरचा स्टॉक बघा. हे बघा.
बापरे!
बापरे.
ये बघा येल्लोच येल्लो.
जेजुरीला जायला
हा आता जेजुरी
हा.
हळदीना द्यायला.
सीझन पण चालू आहे बरोबर.
बरोबर.
फुल पाहिजे तेवढा पाहिजे तसं
फुल येल्लो.
हे बघा.
आपल्याकडे कलेक्शन भेटणार हे बघा हे बघा.
बापरे.
हे बघा. आता तुम्हाला व्हाईटमध्ये मी सांगितलं होतं हे बघा.
साड्यांची कमी नाही.
हा
व्हाईट मध्ये.
हा एक कलेक्शन ही एक डिझाईन खूप मस्त आहे बघा
वाव खूप सुंदर.
वा.
डिजिटल प्रिंटमध्ये याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत.
सुंदर. डिजिटल प्रिंट वाले पण खूप सुंदर दिसतात साड्या वेअर करून.
हो. आणि लिनन कॉटनमध्ये एकदम नरम कपडा आहे बघा.
हो बरोबर. सुंदर.
एकदम नरम कपडा आहे.
बघा.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला साड्या मिळतील आपल्याकडे.
हम्म.
आता हा बघा.
स्टॉक मध्ये मिळेल ना पाहिजे तेवढा?
हो पाहिजे तेवढा. आता ही बघा ही येलो साडी लावलेली आहे.
वाव.
याच्यामध्ये तीन ऑप्शन आहेत तुम्हाला. हा ग्रीन कलर आहे राणी कलर आहे हा ब्लू कलर आहे.
ओके. वा किती सुंदर वाटते बघा कलर.
एकदम लाईट वेट हो.
छान.
फक्त आणि फक्त दोनशे रुपयाला.
दोनशे.
वाव.
फक्त दोनशे रुपयाला. साड्यांचा हे बघा ढीग बघा किती लावलेला आहे.
वा बाप रे बाप.
पाहिजे तेवढा पाहिजे तशा मिळतील.
साड्या बघा.
त्यानंतर ही बघा ही सुद्धा खूप सुंदर साडी आहे. यातला झालर येईल.
वाव किती सुंदर टेझल.
झालर लावली अच्छा.
झालर हे पूर्ण शायनिंगचा कपडा येईल एकदम सॉफ्ट कपडा.
हो.
ओके.
आणि याची सुद्धा कॉस्ट आहे फक्त आणि फक्त अडीचशे रुपये.
छान खूप सुंदर.
अडीचशे रुपये.
फक्त अडीचशे रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये एक येलो कलर सुद्धा आहे.
मस्त एकदम सुंदर वाटते.
एकदम रनिंग आणि डिफरंट खूप सुंदर अशी डिझाईन आहे बांधणी डिझाईन फक्त अडीचशे रुपयाला.
हम्म. बांधणी डिझाईन.
हा हा मस्त.
अडीचशे रुपयाला सुंदर.
पाहिजे तेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढा स्टॉक मिळणार आहे. त्यानंतर बघू शकता सोशल मीडियावर ट्रेंडिंग डिझाईन येलो कलरमध्ये
ओके. येलो.
वाव.
हे बघा.
अरे वा छान कलर आहे ना?
किती सुंदर साडी आहे बघा सॉरी.
हे बघा.
हा.
सुंदर.
पूर्ण शायनिंगचा कपडा येणार आहे. झालर लावलेले गोंडे येतील.
टेझल पूर्ण. हो.
ओके.
नरम कपडा. आणि ही सुद्धा तुम्हाला अडीचशे रुपयामध्ये अवेलेबल भेटेल.
डिझाईन पण खूप सुंदर आहे. वाव क्वालिटी आहे हा पण साडीला
अडीचशे रुपये
ट्रेंडिंग डिझाईन जेवढा पाहिजे तेवढा माल तुमच्या समोरच आहे बघा.
खूप सुंदर.
हे बघा.
दोनशे पाचशे हजार दोन हजार किती तुम्ही क्वांटिटी बोला तुम्हाला एका छताखाली पाहिजे तेवढी व्हरायटी मिळणार आहे.
छान मस्त.
आता हा आहे आपला फॅन्सीचा सेक्शन
हम्म.
ओके.
ट्रेंडिंग डिझाईन
वाव.
मस्त व्हरायटी एकदम सॉफ्ट साटिन सिल्कमध्ये झिरो डायमंडमध्ये हे बघा डायमंडची पूर्ण बॉर्डर येणार आहे. ब्लाऊज वगैरे पण खूप सुंदर येईल. त्याचा डेमो बघा. छानपैकी wine colour white colour मोरपीस कलर टोटल आठ कलर्स येतील.
White colour. आठ कलर टोटल.
आठ कलर्स आहेत. सुंदर व्हरायटी सिल्कमध्ये पूर्ण अखंड बुट्टा येणार आहे.
ओके.
हम्म, पूर्ण डायमंड आहे बघा किती फॅन्सी लुक आहे.
बघा.
वा.
सुंदर वाटतात.
व्हरायटी तर पुष्कळ साऱ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. आणि त्यासाठी तुम्हाला खरेदी.